नमस्कार, माझं नाव rushikesh kalekar. तर कवितेचं नाव आहे नाणं. मी तिला बोलण्यासाठी रोखलं, मी तिला बोलण्यासाठी रोखलं, तिनं मला खिळ्यासारखं ठोकलं. मी तिला बोलण्यासाठी रोखलं, तिनं मला खिळ्यासारखं ठोकलं, पण त्या फळीमधूनही तिच्या नावाची कंपन यायला लागली. तिनं हातोडी लावून उपसलं, तिनं हातोडी लावून उपसलं आणि जाळामध्ये भिरकावलं. त्या आगीतूनही तिच्या नावाच्या ठिणग्या उडायला लागल्या. तिनं पकडीनं पकडलं. एक मिनिट, खिळ्यासोबत एवढं वाईट होते तुम्ही हसताय. तिनं पकडीनं पकडलं, बाहेर काढलं, ऐरणीवर ठेवलं, घनाचे घाव घातले. तिनं पकडीनं पकडलं, बाहेर काढलं, ऐरणीवर ठेवलं आणि घनाचे घाव घातले. त्या प्रत्येक दणक्यात तिच्या नावाची स्पंदन यायला लागली. एक मिनिट, ही इमोशनल कविता आहे. तिनं तिनं पकडीनं पकडलं, आगीतून बाहेर काढलं आणि ऐरणीवर ठेवलं, घनाचे घाव घातले. त्या प्रत्येक दणक्यात तिच्या नावाची स्पंदन यायला लागली. तिनं हार मानली, सोडून निघून गेली. तिच्या प्रयत्नांना यश आलं नाही, माझं तिच्यावरचं प्रेम कमी झालं नाही. Thank you. मी तरसत राहिलो, तडपत राहिलो, मी तरसत राहिलो, तडपत राहिलो, होरपळून होरपळून लाल झालो. माझा रंग गेला, माझा आकार गेला, अंगांगाचा दाह झाला. पण पण आता मी घन हातात घेतलाय, पण आता मी घन हातात घेतलाय. या हृदयातून तिच्या नावाची शकल उडवतोय. शकल हा जो शब्द आहे, ज्यावेळेस मूर्तिकार मूर्ती घडवत असतो, जो अनवॉन्टेड पार्टिकल्स ज्यावेळेस बाहेर पडतात त्या पार्टिकल्सला शकल म्हणतात. मी घन हातात घेतलाय, स्वतःवरती वार करतोय, या हृदयातून तिच्या नावाची शकल उडवतोय, बिथरलेल्या आकाराला वाट दाखवतोय. गोष्ट एकच होती, गोष्ट एकच होती, पण प्रकार बदललेला असेल. धातू एकच होता, आकार बदललेला असेल. धन्यवाद. गोष्ट एकच होती, पण प्रकार बदललेला असेल. धातू एकच होता, पण आकार बदललेला असेल. प्रेम तसाच करत राहील. सॉरी, माणूस तोच होता, वृत्ती बदललेली असेल. प्रेम तसाच करत राहील, व्यक्ती बदललेली असेल.
धन्यवाद. प्रेम तसाच करत राहील, व्यक्ती बदललेली असेल. एक दिवस ती दिसेल अचानक, एक दिवस ती दिसेल अचानक. ओळख दाखवणार नाही पण ओळख पटलेली असेल. एक दिवस ती दिसेल अचानक, ती ओळख दाखवणार नाही पण तिला ओळख पटलेली असेल. माझ्या वेळेवर माझी किंमत काढणाऱ्यांना माझ्या वेळेची किंमत कळलेली असेल. एक दिवस या दगडालाही देव देवाचा नाही तर माणसाचा तरी आकार नक्की येईल. एक दिवस या देहालाही देवाचा नाही तर माणसाचा तरी आकार नक्की येईल. ठोकण्याच्या लायकीचा खिळा होतो, सर्वांना मोहात पाडेल असं खणखणीत सोन्याचं नाणं येईल. धन्यवाद.